भारत क्रांती मिशन व राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा जयपूर यांच्या वतीने बिर्ला ऑडिटोरियम हॉल येथे एकोणवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे प्रमुख पाहुणे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे व मुख्यमंत्री भजनलाल शर्मा तसेच सिंदखेड राजाचे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे तेरावे वंशज शिवाजी राजे जाधव, सुदर्शन न्यूजचे सुरेश चव्हाणके हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली. काही महिलांनी बाळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा हलवत गाणे म्हटले. राज्यपाल हरिभाऊ बागडे, सुदर्शन न्यूजचे सुरेश चव्हाणके, सिंदखेड राजाचे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे तेरावे वंशज शिवाजीराजे जाधव तसेच आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार भारत क्रांती मिशनचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांनी शाल व छत्रपती शिवाजी महाराजांचे सन्मान चिन्ह देऊन केले. यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी नवीन पिढीला याविषयी माहिती होणे गरजेचे आहे. महापुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, विचार, आचार हा आत्मसात केला पाहिजे असल्याचे सांगितले. आज पहिल्यांदा जयपूर येथे शिवजयंती साजरी होत आहे. इथून पुढे मराठा बांधवांनी ही जयंती साजरी करण्याचे आवाहन राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. सुदर्शन न्यूजचे संपादक सुरेश चव्हाणके यांनी आपल्या मनोगतात प्रयागमध्ये जसा भक्तीचा कुंभमेळा भरला आहे तसा जयपूरमध्ये शिवभक्ती देशभक्तीचा कुंभमेळा भरला असल्याचा आनंद व्यक्त केला. यावेळी भारत क्रांती मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर, छावा मराठा संघटनेचे अध्यक्ष किशोर चव्हाण, जयपूर शिवजयंती समितीचे अध्यक्ष सुनील जाधव, समन्वयक विजय काकडे, मराठा रामनारायण पाणीपत, परमेश्वर नलावडे, दत्ताजी कदम, छावा आदिवासी प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड, जगदीश पांगारकर, दीपक पाटील, मयूर पांगारकर, अशोक खानापुरे, त्र्यंबक कोंबडे, अण्णासाहेब खाडे, ज्ञानेश्वर थोरात, बाळासाहेब खाडे तसेच भारत क्रांती मिशन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत क्रांति मिशन द्वारा उनके सभी कार्यकर्ताओं को, विशेषतः पांगरकर, नालावड़े और उनके किशोर जी वगैरह सब साथी, इन्होंने एक निर्णय लिया कि हर साल कोई न कोई प्रदेश में जाके शिव जयंती मनाएंगे। और इस बार वो यहाँ राजस्थान के राजधानी में जयपुर में ये शिवाजी महाराज की जयंती आप मना रहे हैं बड़े धूमधाम से। सवेरे अपन एक जुलूस निकाला, दो तीन दिन रास्ते में ही आप आ रहे साथ ही साथ, और ऐसे में एक नया अनुभव भी अपने को आया. और जुलूस में जिन जिन लोगों ने ये देखा होगा दृश्य, शिवाजी महाराज का स्टैचू देखा होगा, और रास्ते में भी बहुत सारे लोगों ने शिवाजी महाराज का दर्शन किया, उनके प्रति नमन किया और मेरे ख्याल से बहुत सारे लोगों ने उनको ये पता चला होगा कि शिवाजी महाराज की जयंती अभी यहाँ चल रही है.
जयपूरमध्ये आज महाराष्ट्रातून आणि देशभरातून विभिन्न ठिकाणाहून आलेल्या लोकांनी मिळून अ, छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी केली आणि त्याच्यामध्ये राज्यपाल हरिभाऊ बागडेजी पण होते आणि मोठ्या प्रमाणात सगळीकडनं आलेले लोक होते. तसं महाराजांचं मूळ जरी अ, राजस्थान असलं तरी त्यांची कर्मभूमी सगळ्यांची ही महाराष्ट्र आणि या दोघांमध्ये भांडणं लावण्याचं काम करणाऱ्या लोकांचा नॅरेटिव्ह तोडण्याचं काम आज आम्ही या ठिकाणी केलं. आणि कसं मुघली शासन उद्ध्वस्त करण्यामध्ये राजपुतांचा आणि मराठ्यांची संगनमत होती आणि मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराजांनी किती दूरदृष्टीचा एक प्लान बनवला होता, त्याच्यावर आज मी या ठिकाणी विस्ताराने विषय मांडला आणि दरवर्षी आता जयपूरमध्ये महाराजांची जयंती साजरं करण्याचा निर्णय झाला.
Nashik Today News, Nashik.